तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपला शेतकरी भेटीचा तिसरा दिवस आहे. आता आपण आवरून निघालोय, आपल्याला निघायला बराच उशीर झालेला. आज आपल्या बरोबर शेतकरी विजिटला अन्नू सुद्धा आलाय आपल्या बरोबर. तुम्ही बघू शकताय माझ्या पाठीमाग पूर्ण हा बागायतदार पट्टा आहे. आणि तर चला मग आपण आपल्या पहिल्या प्लॉटवर जाऊया.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण आपल्या दिवसाच्या पहिल्या प्लॉटमध्ये व्हिजिटला आलो आहे. हा जो तुम्ही प्लॉट बघत आहे हा पौर्णिमा व्हाईटचा प्लॉट आहे. शेतकऱ्यांनी जरा इथं वेगळं नियोजन केलेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या पौर्णिमा व्हाईट संपायला आहेत आणि ह्या आपल्या शेतकऱ्याची पौर्णिमा व्हाईट आत्ताशी कळीवर आहे. तर तुम्ही बघू शकता प्लॉट लेट केलेला असला तरी सुद्धा कळ्यांची संख्या बरीच आहे आणि बरंचसं चांगलं नियोजन केलेलं आहे. बऱ्याच जणांच्या पौर्णिमा व्हाईट संपतील आणि आपल्या शेतकऱ्याची ही पौर्णिमा व्हाईट चालू होणार आहे. तर प्लॉट बघून खरंच मन खूप म्हणजे असं आनंद झाला आहे की शेतकऱ्यांनी काहीतरी वेगळं केलं आहे. तर चला आता आपल्या दुसऱ्या प्लॉटवर जाऊया. तर मित्रांनो, आता आपण आलोय शेवंतीच्या आपल्या दुसऱ्या प्लॉटमध्ये. तुम्ही बघू शकताय माझ्या पाठीमागं सुद्धा आणि ह्या साईडला सुद्धा ही आहे पूर्वा व्हाईट. या पूर्वा व्हाईटची लागण आपली जवळजवळ एक पाच ते सहा दिवस झालेली आहे आणि हा प्लॉट आपला बरोबर मे एंडिंगला चालू होतोय. आणि आता चालूच एक प्लॉट आहे आपला शेतकऱ्याचा, तर तो प्लॉटसुद्धा आपण बघणारच आहे. पण ज्या पद्धतीने ही शेवंती लावली आहे हे बघू शकताय तुम्ही, म्हणजे प्रॉपर सेटिंग धरायला शेवंतीने चालू केलंय. आता शेतकरी ह्या शेवंतीला आळवणी करतोय. हे बघा, आळवणी घालायचं चालू केलंय. नियोजन शेतकऱ्याचा एक नंबर आहे. शेवंती ही मल्चिंगवरच असावी आणि या शेवंतीला मल्चिंगची खूप गरज असते. तर चला आता आपण आपल्या शेवंतीच्या दुसऱ्या प्लॉटमध्ये जाऊया. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे पौर्णिमा व्हाईटच्या आपल्या तिसऱ्या प्लॉटमध्ये. तुम्ही बघू शकता हा पौर्णिमा व्हाईटचा प्लॉट आहे आणि बघू शकता तुम्ही फुलं, एक नंबर प्लॉट आहे. हे बघा, बरेच एवढे दिवस होऊन सुद्धा शेतकऱ्याचा माल अजून सुद्धा एक नंबरमध्ये आहे. आणि हा तोच प्लॉट आहे जो जी शेवंती तुम्ही रोज दुकानावर बघता ही तीच शेवंती आहे. आणि आज सुद्धा ही शेवंती आज सकाळी दुकानावर आपल्या शंभर एकशे वीस रुपये खपलेली आहे. तर चला आता आपण आपल्या चौथ्या प्लॉटवर जाऊया. मित्रांनो, आता आपण आलो आहे आपल्या झेंडूच्या चौथ्या प्लॉटमध्ये. तुम्ही बघू शकता हा झेंडूचा प्लॉट आहे. कलकत्ता म्हणून ही व्हरायटी आहे. हे जे तुम्ही मध्ये बघत आहे, हे जे मध्ये तुम्हाला काड दिसत आहे ते आहे शेवंतीचं. ह्याच्या आधी ह्याच्यामध्ये आपली सेंट व्हाईट होती आणि सेंट व्हाईट काढून शेतकऱ्याला आपण कलकत्ता लावायला सजेस्ट केलेला. तर शेतकऱ्याने आता ह्याच्यामध्ये कलकत्ता लावलाय. कलकत्त्याचा सुद्धा प्लॉट त्यांचा चांगला बसलाय. लावून आत्ताशी याला पंचवीस दिवस झालेत. थोडीफार कुठंतरी मर आहे, तिथं शेतकऱ्यांनी परत ती रोपं आणून लावलेली दिसतात. तर तुम्ही बघू शकता ही लांबडी पट्टी आहे. ही लास्टला जिथं झाडं दिसतात ना, हा प्लॉट इथपर्यंत आहे. हा कमीत कमी एक एकराचा प्लॉट आहे. असं बघण्यावरून कळत नाही, पण हे एक एकर आहे. जवळजवळ ह्या एक दहा पंधरा सऱ्या आहेत आणि बरीच लांबडी पट्टी आहे. तर चला आता आपण आपल्या पुढच्या प्लॉटवर जाऊया. मित्रांनो, आपण आलो आहे आपल्या झेंडूच्या पाचव्या प्लॉटमध्ये. ही लागण करून आताशी सात ते आठ दिवस झालेले आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं हे सातव्या ते आठव्या दिवसाचं झाड आहे. हा कमीत कमी दोन एकराचा पट्टा आहे. हे पूर्ण खालीपर्यंत आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे झेंडूच्या आपल्या सहाव्या प्लॉटमध्ये. तुम्ही बघू शकताय हा कलकत्ता आहे. कलकत्ता हा एक नंबर प्लॉट बसलेला आहे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा चांगल्या प्लॉटची काळजी घेतलेली आहे. आता हा कलकत्ता आपला दोन दिवसात तोडायला आलेलाच आहे आणि ते दोन दिवसांनी कटिंग घेणारच आहे. माझ्या मते साधारण पहिल्या तोड्याला एक दोन चार पेट्या निघतील. तर मग चला आता आपण आपल्या पुढ पुढच्या प्लॉटमध्ये जाऊया. बराच उशीर झाला आहे आज आपल्याला. पटपट पटपट आपलं विजिट पूर्ण करायचं चाललं आहे. तर चला आता आपल्या पुढच्या प्लॉटवर. मित्रांनो, आपण आता आलो आहे आपल्या पिवळ्या प्लॉटमध्ये. तुम्ही बघू शकताय हा पिवळ्या गोंड्याचा प्लॉट आहे. हा प्लॉट लावून एक महिना झाला आहे आणि आता हा कमीत कमी एक अंदाजन माझ्या एक पंधरा दिवसात चालू होईलच. हा दोन एकराचा प्लॉट आहे. आता आपण आपला हा प्लॉट विजिट करून आता आपण आपल्या दुसऱ्या प्लॉटवर चाललो आहे. तर चला मग आपल्या दुसऱ्या प्लॉटवर जाऊया. मित्रांनो, आता आपण आलो आहे आपल्या झेंडूच्या आठव्या प्लॉटमध्ये.
तुम्ही बघू शकता ही नामधारीची व्हरायटी आहे. हा जवळजवळ चार एकराचा प्लॉट आहे. हा अतिशय एक नंबर बसलेला प्लॉट आहे. हा दोन तारखेला आपला तोडा करायचा आहे. दोन तारीखच बोलतोय, दोन दिवसांनी आम्हाला आपल्याला तोडायला चालू करायचं आहे. आणि तर चला मग आता जरा शेतकऱ्यावर चर्चा करून आपल्या पुढच्या प्लॉटवर जाऊया. तर आता आपण आलो आहे आपल्या कलकत्त्याच्या दहाव्या प्लॉटमध्ये. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकताय की कलकत्त्याचा प्लॉट आहे. हा प्लॉट तुम्हाला दिसताना असा बारीक दिसत असेल, पण हा प्लॉट बारीक नाही, कारण की शेतकऱ्याने हा प्लॉट लावताना आहे ना सरीमध्ये लावलेला. तुम्ही बघू शकता हा जवळजवळ दोन एकराचा पट्टा आहे. हा कलकत्ता लावताना शेतकऱ्यांनी सरीमध्ये लावलेला आणि आता ते त्याला भर घातली, त्याच्यामुळं ते आपल्याला दिसताना ते बारीक दिसतंय, पण खरं तर झाडाचं स्ट्रक्चर खूप चांगलं आहे. तुम्ही बघू शकता झाडाला फुलांची संख्या पण खूप छान आली. आता मी त्यांना सजेशन दिलंय की हे एक एवढं फुल धरू नका जरा आणि झाडाची ग्रोथ होऊ द्या, का जेणेकरून परत एखादी भर केली तर पुढं पास पावसाचं वातावरण असल्यामुळं अवकाळी पाऊस बराच होतो ह्या भागाला, त्याच्यामुळं त्यावेळेस जर समजा खालनं भर जास्त असली तर झाडाला वरती काही सुद्धा त्रास होत नाही. तर चला आता आपण दुसऱ्या प्लॉटवर जाऊया. तर मित्रांनो आता आपण आलो आहे आपल्या झेंडूच्या अकराव्या प्लॉटमध्ये. हे भगवा गोंडा म्हणून एक मोठी व्हरायटी येते, असं भगवा कलरचं फूल असतंय आणि ते मोठं असतंय. जे जी व्हरायटी तुम्ही पाडव्याला, दसऱ्याला, दिवाळीला ज्या फुलाचं तोरण बनवता ते ती ही व्हरायटी आहे. तुम्ही बघू शकता ही आत्ताशी लावून आपल्याला पंधरा दिवस झाले. ते खाली सुद्धा प्लॉट आहे आपला, एका शेतकऱ्याचे दोन दोन प्लॉट आहेत आणि अतिशय एक नंबरचं नियोजन केलेलं आहे. आणि शेट यायला लागलेत तवर म्हणलं आपला व्हिडिओ बनवून बस करून बसूया. तर चला मित्रांनो, आज हा आपला दिवसाचा लास्टचा विजिट होता आणि आपल्या फोनला चार्जिंग पण नाही, आता फोन आपला स्विच ऑफ होणार आहे, त्याच्यामुळं जास्त न काय लय बोलता चला आजचा दिवस आपण इथं सं संपूया. गुड बाय मित्रांनो.